आज एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी डायगीर डायघर डेब्रिज ग्राउंड येथे ठाणे महानगरपालिका आणि मला वाटतं मुंबई महानगरपालिका बृहन्मुंबई महानगरपालिकेचं जवळजवळ दोनशे डंपर इथे गणपती बाप्पाचं विसर्जन केल्याच्या नंतर मूर्ती घेऊन आलेले आहेत. आम्ही सर्व डायगरवासी आणि पंचक्रोशीतील शेकडो नागरिक इथे जमलेलो आहोत. आमच्या गणपती विसर्जन पाण्यामध्ये केलं जातं, परंतु इथे डेब्रीजमध्ये करणार देश असे आम्हाला समजलं, म्हणून आम्ही सर्व इथे जमलेलो आहोत गणपती बाप्पासाठी. गणपती बाप्पा म्हणजे एक विघ्नार्थ असतो आणि ते विघ्न हरण्याचं काम गणपती बाप्पा करत असतं, परंतु गणपतीवर जिथे विघ्न आणण्याचं काम ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी आणि मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी करत आहेत, ही मोठी एक शर्मेची गोष्ट आहे. कारण गणपतीचं विसर्जन पाण्यात केलं जातं, परंतु हा गणपतीचं विसर्जन डम्पिंग ग्राउंडमध्ये करणार आहे, म्हणून सर्व हिंदूंच्या भावना दुखावल्या जाण्याची शक्यता आहे. म्हणून मी क्षत्रिय साहेब मयूर क्षत्रिय जे आहेत त्यांना मी आताच विनंती केलेली आहे की हे जे आपण करताय हे चुकीच्या पद्धतीने आपण करत आहोत आणि याला सर्व कारणीभूत ठाणे महानगरपालिका आणि मुंबई महानगरपालिका राहील राहणार आहे. म्हणून त्यांनी आता सर्व डंपर परत घेऊन घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि सर्व डंपर बाहेर निघत आहे. महापालिकेचा इथं आहे काय?
कोणी ऑर्डर दिला कोण ऑर्डर दिली ऑर्डर कोण दिली वरिष्ठांची ऑर्डर कोण नाव नाव सांग नाव सांगा नाव सांगा
कोणी ऑर्डर दिली त्यांचं नाव सांगा. नाही, नाही, बृहन्मुंबई महापालिकेचा इथं आहे काय?
वरिष्ठाचं नाव सांग हा, आयुक्ताची ऑर्डर आहे, आयुक्त साहेबांची ऑर्डर आहे.
तुम्हाला ज्यांनी ऑर्डर दिली
सांगा, मी फडणवीस साहेबांना ट्विट करतो. गणपती तुम्हाला विटंबना करण्याची ऑर्डर आहे.
आपण हिंदू आहेत म्हणून तुम्ही निघा.
हो हो साहेब, मी काढतोय गाड्या तर मला काढायला मी का- मी मयूर क्षत्रिय, असिस्टंट इंजिनियर.
मी मनीष जोशीशी बोलता का तुम्ही काय नाव तुमचा?
गाड्या काढतोय मी तुम्ही इथे ना
अरे लावा आग लावा.
थोडा थोडा लिहिलं आगे
तुम्ही आणलायत गाड्या? काय हे?
सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार आपल्याला ज्या पीओपी मूर्त्या आहेत आपल्या गणपतीच्या त्या मूर्त्या आपल्याला समुद्रात फेकायच्या नाहीयेत सहा फुटापेक्षा छोट्या मूर्त्या.
हम्म.
तर आपल्याला डायरेक्शन्स अशा आहेत की अं, ह्या ऑर्डर्स आपल्याला एक दहा दिवसापूर्वी मिळालेल्या आहेत. त्याच्यामुळे आपण मग आपला हा प्लांट आहे तर तिथं आपण स्टोअर करणार आहोत दहा दिवसाच्या मूर्त्या येतील त्या. त्याच्यानंतर आपले काही प्लान्स आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला मोस्टली आपण कलश बनवू, निर्माल्य कलश, आणि ते सगळ्या मंडपांना परत
अ, तोपर्यंत ह्या मूर्त्यांची विटंबना होणार नाही का?
विटंबना आता जे प्रोसेसिंग मला मी स्वतः त्या बाबतीत आम्ही स्वतः तेवढेच सेन्सिटिव्ह आहोत
हा सेन्सिटिव्ह एरिया आहे बरोबर आहे? चुकीचं आहे ना, तुम्ही आमच्या आमच्या भावनांशी खेळता इथे.
नाही, आम्ही आम्ही त्या बाबतीत आम्ही पूर्ण काय
आज जवळजवळ किती हजारो मूर्त्या आहेत ह्या, त्याचं काय करणार?
हो.
एवढे दिवस बीएमसी ला कळलं नाही
नाही ना, आम्हाला डायरेक्शन्सच दहा पंधरा दिवसापूर्वी
अरे डायरेक्शनची वाट का बघितली तुम्ही मग?
मॅडम, दरवर्षीचा जो प्रकार असतो.
काहीतरी प्रपोगंडा करायला पाहिजे होतं ना. आज इथे तुम्ही डम्पिंग मध्ये मूर्ती आणून टाकताय डेब्रिज प्लांट आहे बाजूला डम्पिंग आहे याचा अर्थ काय?
नाही नाही इकडे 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 डेब्रीज मध्ये, डम्पिंग मध्ये एकही मूर्ती नाही जात. सेपरेट मी शेड केलेले बंद बंद पूर्ण, त्याच्यामध्ये स्टोअर करतोय.
शेड मध्ये डेब्रिजचा कचरा शेड होतोय, तुम्ही जाऊन बघा.
आहे मॅडम.
असं नाही करू शकत तुम्ही इथे नाही करू शकत.